Hi guys, welcome back to my YouTube channel. मी तुमचा लाडका होस्ट Arjun Nimbalkar स्वागत करतो एका आपल्या परत नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत रायगडवरती, गडावरती. तर याच्या आम्ही ठाण्यावरून रायगड महाडमध्ये कसं आलो त्याची व्हिडिओ सेपरेट बनवली, ती सुद्धा बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच आणि ही आपण दुसरी व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आपण जवळजवळ पोहोचलो आहोत पाचाड या गावामध्ये. तर तिथून आपण तिथून 2 किलोमीटरवरती रायगड किल्ला आहे. तर तुम्ही बघू शकता किती पर्यटक इथे रायगड किल्ला पाहण्यासाठी आले होते आपल्यासारखेच. आणि वेगवेगळे शैक्षणिक सहलसुद्धा इथे आलेले आहे आणि लोक आपल्या प्रायव्हेट गाड्याने सुद्धा आलेले आहे. आणि इथेच एक वयस्कर लोकांसाठी सुंदर सोय आपले झालेली आहे, जी आहे रोपवेची. 350 पर पर्सन असं तुम्हाला जाऊन येऊन 350 रुपये घेतात. पण आपण जाणार आहोत ट्रेकिंगच्या मार्गाने, कारण आपण ट्रेक करायला तर आपण ट्रेकिंग चॉईस केलं आहे. तर मित्रांनो, आपण तिथूनच पुढे आल्याच्या नंतरलाही तुम्ही बघू शकता झेंडे आणि वेगवेगळ्या गोष्टींची तर दुकानं तुम्हाला दिसतील. तिथूनच आपल्याला सरळ जायचं आहे आणि तर तुम्ही थोडं पुढे गेलात की ते तुम्हाला दिसू शकता रायगड किल्ल्याचा एंट्रन्स.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
आणि मित्रांनो, आम्ही आता चढायला स्टार्ट केलेलं आहे आणि स्टार्टिंगला तुम्ही बघू शकता सगळे एक्सायटेड आहेत, खूप आनंदी आहेत. तर हळूहळू करून आपण चढूया वरती. तर हा किल्ल्याची एवढी उंच आहे की आपण 5 पायऱ्या चढूनच वरती आलो, तर एवढ्या हाईटवर दिसला. आणि याच्या टोटल पायऱ्या आहेत 1737 पायऱ्या आहेत टोटल पूर्ण गडापर्यंत. माझी फर्स्ट टाईम होती, त्याच्यामुळे मी खूप एक्सायटेड होतो, तुम्ही बघू शकता. आणि हा किल्ला समुद्र सपाटीपासून 820 मीटर आणि 2700 फीट एवढा उंच आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता किती मोठा मोठा हा उंच किल्ला आहे. आणि तुम्ही बघू शकता हे पाचाड गाव. आणि तो बघू शकता मित्रांनो, इथे अनेक माकडं आहेत, छोटी मोठी त्यांची पिल्लं, असे खूप इथे सुंदर सुंदर आणि ना छोटी मोठी माकडं आहेत, तुम्ही बघू शकता. ते खाण्यासाठी आपल्या जवळ येतात आणि आपल्या हातातलं खाऊ झटकन घेऊन गपकन गायब होतात. तर आपण हळूहळू करता करता चढता चढता आता थोडं पुढे आलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता पूर्णपणे दम आणि धाप लागलेले आहे. आणि हा निसर्ग बघू शकता, कड्याचा पलीकडचा निसर्ग एकदम सुंदर आणि एकदम नयनरम्य आहे. तुम्ही बघू शकता दम तर लागला आहे, पण एक चेहऱ्यावरती वेगळा आनंद आहे आणि एवढ्या उंचावरती आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, रायगड हा किल्ला मराठा साम्राज्यासाठी एक ऐतिहासिक आणि एक खास ओळख आहे, कारण 16व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी याला आपला राजधानी म्हणून जाहीर केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या गडावर झाला, म्हणून हा अखंड मराठा साम्राज्यासाठी हा एक खास ओळख या किल्ल्याची अशी आहे.
आणि मित्रांनो, हा किल्ला राजधानी बनवण्यामागचा एक अजून एक कारण होता की हा किल्ला सुमारे 27,700 फूट हा उंचीवर होता, जेणेकरून लांबून येणारा शत्रूसुद्धा एकदम क्लिअर कट आणि एकदम सरळ ह्याच्याने दिसायचे. प्लस आणि त्याचबरोबर मुघल साम्राज्याला या गड किल्ल्यांमध्ये चढाई करणं किंवा गड किल्ल्यांना वेढा लावणं खूप कठीण व्हायचं. त्याच्यामुळे कठीणातला कठीण किल्ला हा रायगड म्हणून ओळखला जातो. आणि याचबरोबर या रायगड किल्ल्यावरून समुद्रमार्गसुद्धा जवळ आहे. त्याचमुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या शतकात याला आपली स्वराज्याची राजधानी म्हणून ओळख दिली. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण खूप असे सगळे एक्सायटेड आहे. तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 आपले पाचीच्या पाची पांडव खूप आनंदी आहे. तुम्ही बघू शकता बघता बघता आपण खूप उंचावरती आलेलो आहे, पण सगळे हसत खेळत मजा करत आपण जातोय. त्याच्यामुळे आपल्याला त्याची दम भासत नाही आहे किंवा त्याची एक म्हणू शकता की आपण एक कंटाळत नाही आहे. बघू शकता की टोटल 1700 पायऱ्या आहेत आणि बघू शकता हळूहळू हळू करून आपण किती उंचावर येतो आहे. गडावरून खाली बघताना असंच वाटतं की एवढ्या उंचीवर किल्ला बांधला कसा, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येतो. तुम्ही बघू शकता इकडे अनेक स्थानिक रहिवासी, अनेक स्थानिक रहिवासी वेगवेगळ्या पद्धतीने इथे आपले दुकान <clears throat> लावत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने आपला व्यवहार चालवत आहेत. आणि सुंदर अशी दरीतून आपण जातो, तिथे एका बाजूला उंच असा डोंगर आहे, किल्ल्याचा भाग, आणि दुसऱ्या बाजूला पूर्णपणे दरी आहे आणि त्या दरीतून येणारी थंड हवा.
दोन्ही.
त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की मित्रांनो, इकडे गडावरती अनेक नैसर्गिक पाण्याचे स्रोत आहे. त्याच्यापैकी हा एक अजून एक शुद्ध आणि थंड पिण्याचं पाणी आहे. तर मित्रांनो, बघता बघता आपण तटबंदीच्या इथे पोहोचलेलो. तुम्ही बघू शकता ही पूर्णपणे वरती तटबंदी दिसते आणि त्या तिथेच वरती पोहोचल्यावरती ही माकडं आणि माकडांची पिल्लं पाणी पिताना एक सुंदर आणि एक आकर्षक असा हा माझ्यासाठी एक वेळ होती, हा मुमेंट होता. तर मित्रांनो, बघता बघता आपण पूर्णपणे तटबंदीच्या एकदम जवळ आलेलो आहे. तुम्ही बघू शकता. तर ही जवळच आता आपण पोचलो. आता ही तटबंदी, तटबंदी म्हणजे किल्ल्याचा शेवटची रेखा, सीमा किंवा शेवटचा भाग किंवा शेवटची भिंत. तर बघू शकता एक सुंदर असा एक तटबंदी आणि त्याच्यावरती असणारा सुंदर असा टकमक टोक तुम्ही बघू शकता. 2700 फूट आपण वरतीला आलेलो आहेत. थोडंच आता अंतर बाकी आहे.
आणि इथून आता आपण जाऊया. हा महादरवाजा आला मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे बांधला आहे की खालून येणाऱ्या सैन्यांना हा दरवाजा कुठे आहे दिसणारच नाही. आणि हा महादरवाजा आहे मित्रांनो, सुंदर उंच आणि तेवढाच भक्कम असा आहे. आणि ही चला आपण इथून एंटर करूया आणि त्याआधी तिकीट घ्यावं लागतं, त्याआधी तिकीट घेऊन मग आपण पुढे आपला प्रवास चालू करूया. सुंदर तर दोन बुरुजांच्या मधून हा दरवाजा आहे आणि सुंदर असं तुम्ही बघू शकता. तर इथे तिकीट काउंटर आहे, तर पर पर्सन 25 रुपये असं तिकीट आहे आणि सगळ्यांना तिकीट काढणं अनिवार्य आहे. बघू शकता हे आपले तिकीट्स आणि इथूनच आपण पुढे जाताना ते तिकीट्स आपल्याकडून जमा करून घेतात. तर 1 2 3 4 5 असे आपले 5 जण आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो थोडं पुढे आलात की इथे आपल्याला किल्ल्याचा मॅप दिसेल, नकाशा दिसेल. बघू शकता पूर्णपणे ते दिलेलं आणि कोणत्या कोणत्या बाजूला कोणते कोणते पॉईंट्स आहेत बघायचे ते सुद्धा इथे दिलेले आहेत. तर थोडं वरती चढून गेल्यावरती आपण इथं पोचतो गोमुखी. गोमुखी हे याला दुसरं नावसुद्धा आहे, मदर मोर्चासुद्धा इथे म्हणतात, कारण इथून समोरून येणारा शत्रू हा महादरवाजाच्या वरून एकदम क्लिअर कट दिसतो, त्याच्यामुळे याला गोमुखी असे म्हणतात. आणि तिथून आपण थोडं पुढे गेलो तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे नवीन शिड्या बनवण्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ना बाजूनी रस्ता त्यांनी पर्यायी मार्ग इथे आपल्यासाठी ओपन करून ठेवलेला आहे. तर बघू शकता आम्ही सगळेच थकलेलो होतो, पण एक चेहऱ्यावरचा आनंद सांगत होता. आणि बघता बघता आम्ही अवघ्या 1.5 तासामध्ये हा पूर्णपणे गड चढलेलो आहे. बघू शकता थोडं आणि शेवटचं फक्त राहिलं चढणं. आणि मित्रांनो गडावरती पहिल्यांदा तुम्ही वरती आलात तर पहिलंच आपल्याला दिसतं ते म्हणजे हत्ती तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा लहान हत्ती रायगडावरती आणले होते तर त्यांच्या आंघोळ करण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी हे तलाव बांधलं होतं. तर मित्रांनो तिथून पुढे गेल्यावरती गडाची गडदेवता श्री शिरकाई देवीचं मंदिर लागतं. आणि मित्रांनो हे मंदिर लोकमान्य टिळकांच्या काळात मावळकर नावाच्या इंजिनियरनी बांधलं होतं. तर तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असं बांधलेलं आहे. पूर्णपणे मंदिर दगडाचं आहे आणि त्याच्यावरती नक्षीकाम केलेलं आहे, कोरीवकाम केलेलं आहे.
सुंदर अशी गडाची गडदेवता श्री शिरकाई देवीचं मंदिर, तिथे सुद्धा आपण दर्शन घेतलं आणि तिथून आपण आता पुढे वाटचाल करूया. तर तिथून हळूहळू एक 2 मिनिटाचा रस्ता तुम्ही चालत गेल्यावरती इथे आपण पोहोचतो होळीच्या माळावर, जिथे की छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा आहे. तुम्ही बघू शकता इथे त्याच्यावरती पूर्णपणे त्याची माहिती दिलेली आहे, आलात तर नक्की वाचा. तुम्ही बघू शकता सुंदर आणि एकदम मोठा असा होळीचा माळ. होळीचा माळ किल्ल्याच्या एकदम वरच्या भागावरती आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती लावलेली आहे आणि सुंदर अशी एक सजावटसुद्धा आहे. तर तुम्ही बघू शकता सगळेच जण त्या मूर्तीच्या इथे येऊन फोटो काढतात. आपण सुद्धा फोटोज वगैरे काढले आहेत. आणि तिथून मूर्तीच्या समोरच्या बाजूला बाजारपेठ आहे. तर मित्रांनो, ही बाजारपेठ तुम्ही बघू शकता, आता फक्त दगडाची दिसते, पण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हे पूर्णपणे हे बाजारामध्ये दोन्ही बाजूला 24-24 अशा 48 दुकानं होती. आणि तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे सागाच्या लाकूडचं बनलेलं पूर्ण दुकान. आता आपल्याला फक्त त्याचा खालचा भाग दिसतोय, पण पूर्णपणे वरती सुद्धा होते, जे इंग्रजांच्या काळामध्ये जाळले गेले. तर तिथून आपण पुढे आलात तर ते इथे आपण जगदीश्वराच्या मंदिराकडे आपण जाऊया. तर तिथून 5 मिनिटाच्या अंतरावरती जगदीश्वराचं मंदिर आहे. आणि या मंदिराची एक खास वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे जर कोणी लांबून जर बघितलं हे मंदिर तर त्यांना असं वाटेल की हे मस्जिदच आहे. हे करण्यामागचं कारण एवढंच होतं की कोणत्या मुघल सरदारांनी जर बघितलं तर त्यांना असं कळावं की ह्या गडावरती आपलेच मुघल बांधव राहतात म्हणून. तर तुम्ही बघू शकता इथे मंदिरामध्ये आपण आतमध्ये आल्याच्या नंतर पूर्णपणे रेखीव आणि दगडाच्या कामगाराचं काम केलेलं आहे पूर्णपणे. तर बघू शकता आपण आतमध्ये जाऊया दर्शन घ्यायला श्री जगदीश्वराचा. आतमध्ये गेला तर पूर्णपणे दगडाचा असल्यामुळे पूर्ण थंड वारा आणि एकदम थंड आहे, उजेडसुद्धा पुरेसा आहे आतमध्ये. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की पूर्णपणे वरपर्यंत अख्खं दगडाचं मंदिर आहे. पूर्ण दगडावरती कोरीव काम करून ते मंदिर बनवलेलं आहे. आणि तिथेच श्री हनुमंताची मूर्ती आहे. तर मित्रांनो, तो थोड्याच लाईनीनंतर आपला नंबर आलेला आहे. आता आपण जाऊया गाभाऱ्यामध्ये दर्शनाला. तर गर्दी असल्यामुळे थोडी चलबिचल झाली आहे, तरी आपण दर्शन घेऊया जगदीश्वराचा. सुंदर अशी इथे पिंड आहे, तुम्ही बघू शकता.
आणि मित्रांनो, आतमध्ये सुद्धा गाभाऱ्यामध्ये सुद्धा पुरेशी जागा होती आणि तिथे सुद्धा एकही खिडकी नव्हती, तरी तिथे थंड वारा खेळत होता, कारण ती पूर्णपणे वास्तू दगडाची असल्यामुळे तिथे थंडावा कायम असतो. तर आपण तिथून आता बाहेर जाऊया. आणि मित्रांनो, तिथूनच थोडं पुढे गेलात की तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळ आहे, तर आपण तिथे जाऊया आता. तर मित्रांनो, आपण जाऊया आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाकडे. तर इथे तिन्ही भाषांमध्ये इथे लिहिलेलं आहे, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. तुम्ही बघू शकता ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीस्थळ. इथे सुद्धा गर्दी खूप होती. जर रायगडावरती आलात आणि समाधीस्थळ नाही बघितलं तर तुमचं जाण्याला काही अर्थ नाही आहे. तर आम्ही आवर्जून या या ठिकाणी. तर आपण सुद्धा इथे काही फोटोज काढले. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला वाघ्या कुत्र्याची आहे. असं इतिहासात असं म्हटलं जातं की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर अंत्यसंस्कार चालू होते तेव्हा या वाघ्या कुत्र्याने त्यांच्या आगीमध्ये उडी टाकली होती, त्याच्यामुळे महाराजांच्या बाजूलाच त्याची समाधी बांधलेली आहे. आणि थोड्या वेळानंतर आपण थोडं कोकम सरबत पिऊन रिलॅक्स करूया. तर मित्रांनो, कोकम सरबत आणि काकडी खाऊन झाल्याच्या नंतर आपण जाऊया टकमक टोकाकडे. तर ही रायगडावरची सगळ्यात भयानक आणि सगळ्यात उंच अशी टेकडी आहे, जी समुद्रसपाटीपासून 2600 मीटर एवढी उंच आहे. तर आपण तिकडे जाऊया. इतिहासामध्ये या गोष्टीत असं सांगितलं जातं की शिवकालीन काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी कडेलोट <clears throat> करण्याची पद्धत चालू केली होती. कारण जे फितूर आहेत, जे आपल्या स्वराज्यासोबत दगाबाजी करतात, त्यांना इथून कडेलोट करण्यात येत असे. पण इतिहासात असं सुद्धा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अजूनपर्यंत एकाही माणसाला इथून खाली ढकललं नाही आहे. आणि तसेच छत्रपती संभाजी महाराजांनी आत्तापर्यंत 7 लोकांना इथून कडेलोट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता 2600 फूट इतकं हे उंची आहेत. तर मित्रांनो, टकमक टोकाच्या नंतर आता आपण जाऊया राज दरबारकडे, नगरखान्याकडे. तर तिथूनच पुढे आल्याच्या नंतर एक बरोबर त्याच्या विरुद्ध दिशेला पूर्व साईडला आपण जात आहोत. तर इथे होळीचा माळ, तिथून आपण सरळ गेलात की आपण पोचू नगरखान्यामध्ये.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो नगरखान्यामध्ये. तर मित्रांनो, नगरखाना म्हणजे सिंहासनाच्या समोरील बालेकिल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच नगारखाना. तुम्ही बघू शकता, सुंदर आणि उंच असा हे प्रवेशद्वार इथे बांधले. हे बरोबर राजदरबाराच्या समोरचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन या जागी होतं. 32 मन सोन्याचं हे असं सिंहासन होतं, जे की इंग्रजांनी सोनं वितळवून ते चोरून घेऊन गेले. बघू शकता, सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे इथे. या ठिकाणी त्यांचं सिंहासन होतं. तर मित्रांनो, सिंहासनाच्या उजव्या बाजूने आपण मागच्या बाजूला जाणार आहोत, जिथे की पूर्णपणे मंत्रिमंडळपद बसायचं आणि त्याच्याच बाजूला राणी महाल होते इथे. तर चला आपण जाऊया राणी महाल बघायला. तर मित्रांनो, ह्या दगडाचा बांधकाम केलं आहे, त्याच्या पलीकडे हे राणी महाल होते इथे. तुम्ही बघू शकता, हे सुंदर असे त्याचे फोटो, ते दगडाचे चौथारे आणि चौथाऱ्यांच्या वरती लाकडी बांधकाम. तर मित्रांनो, तिथूनच पुढे आलात की खूप लढा बुरुज दिसतो. त्या बुरुजाला चित्त दरवाजा असे सुद्धा म्हणतात, पण आता सध्याला हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. तर मित्रांनो, असा होता हा मी पाहिलेला रायगड. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघितलात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत thank you, thank you so much. चलो बाय बाय, जय महाराष्ट्र.